स्वर्गीय बाबुराव पाटील शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील इहलोकी गेलेले लोकांमध्ये जीव गुंतवून गेलेले एक व्यक्तिमत्व इहलोकीची यात्रा संपवून आज एक वर्ष पूर्ण होताना लोकांच्या आठवणीतील स्वर्गीय बाबुराव पाटील शिंदे. येवती या गावात पहिल्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये चाहत्या युवक वर्गांनी विशेषतः भाग घेऊन उत्तरदायित्व निभावण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. स्वर्गीय बापूराव शिंदे आपल्यामधून निघून गेला नसून त्यांच्या आवडीची लोकहितांची आवड लोकसाठीच कामे रक्तदानाचे माध्यमातून पूर्ण करण्याचा मानस येवती गावाच्या गावकऱ्यांनी अंमलात आणत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. काँग्रेस पक्षांचा कार्यकर्ता म्हणून जिल्हा नियोजन समिती, जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व प्रत्येक आंदोलनात सहभागी होत अस युवकांच्या गळ्यातील ताईत बनला होता. परंतु नियतीचा हे मान्य नव्हतं, त्यामुळे तो जगातून निघून गेला व सर्वांना दुःख देऊन आणि लोकहिताची कामे कशी करावी याचा वारसा युवकांच्या मनात सोडून गेला. यामध्ये जवळपास पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. डॉक्टर निरगुडे व त्यांचे सहकारी यांनी कांतादेवी रक्तपेढी अंतर्गत रक्तसंकलन केले आहे. इंडियन न्यूज चोवीससाठी स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील, पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.
हो साहेब, बसा दोन मिनिटं. तुम्ही रक्त दिलं ना, बसा दोन मिनिटं.